इचलकरंजीजवळ कोरोची इथं टेम्पो आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली. या अपघातात 3 महाविद्यालयीन विद्यार्थी गंभीर जखमी झाले. त्यापैकी अथर्व बाबर या तरुणाचा सांगलीतील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर पृथ्वीराज सुतार आणि अखिलेश बाबर या दोघांवर सध्या उपचार सुरू आहेत. इचलकरंजीतील गणेशनगरमध्ये राहणारे अथर्व बाबर, त्याचा चुलत भाऊ अखिलेश बाबर आणि त्यांचा मित्र पृथ्वीराज सुतार हे तिघे तरुण 12वीमध्ये शिक्षण घेतात. आज दुपारी हे तिघेजण एकाच दुचाकीवरून कोरोचीच्या दिशेनं निघाले होते. कोरोची माळावरील नीलतारा हॉटेलजवळ त्यांच्या मोटरसायकलची समोरून येणाऱ्या एका छोटा हत्ती टेम्पोशी धडक झाली. हा अपघात इतका गंभीर होता की टेम्पोच्या एका बाजूच्या दोन्ही टायर फुटल्या, तर दुचाकीवरील तिघेही सुमारे 30 फूट लांब उडून पडले. अथर्व बाबर आणि पृथ्वीराज सुतार या दोघांच्या डोक्याला गंभीर इजा होऊन ते रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. अपघातानंतर नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्या गर्दीतच टेम्पो चालकानं पळ काढला. दरम्यान गंभीर जखमी तिघा तरुणांना नागरिकांनी तातडीनं IGM रुग्णालयात दाखल केलं. त्यापैकी अथर्व आणि पृथ्वीराज या दोघांची प्रकृती गंभीर बनल्यानं दोघांनाही सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवलं. मात्र उपचारादरम्यान अथर्वचा मृत्यू झाला आणि तिसरा जखमी अखिलेश बाबरवर अजूनही IGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती समजताच तिन्ही तरुणांच्या नातेवाईक आणि मित्रांनी रुग्णालयात प्रचंड गर्दी केली होती. हसत्या खेळत्या अथर्वचा मृत्यू झाल्यानं त्याच्या मित्रमंडळींना मोठा धक्का बसलाय.